रामकृष्ण हरी. या वारकरी संप्रदायाचा विचार करू गेलो तर प्रत्येकाच्या गळ्यामध्ये तुळशी माळ घातलेली दिसते. तर याचं महत्त्व असं सांगितलं जातं, ज्याप्रमाणे एखादी स्त्री आहे, स्त्री लग्न केल्यानंतर आपल्या गळ्यामध्ये ज ज्याप्रमाणे मंगळसूत्र धारण करते त्याप्रमाणे तुळशी माळ घालणं म्हणजे भगवंताला स्वीकार करणं आहे आणि भगवंताचं पातिव्रत्य आपण कायम आपल्या जीवनामध्ये टिकवलं पाहिजे, असं या तुळशीचं महत्त्व थोडक्यात सांगता येतं. तर तुळशी माळ गळा, गोपीचंद टिळा आणि हृदय कळवळा वैष्णवांचा असं तुकोबाराय म्हणतात. आणि आणखी एक प्रमाण आहे, कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी, असं थोडक्यामध्ये या तुळशीचं महात्म्य सांगता येईल.
भगवंताला अतिशय प्रिय आहे.
आणि भगवंताला सुद्धा या तुळशी खूप आवडतात. अतिप्रिय आवडे तुळशी बुक्का, तैसीच कृती तैसीच प्रीती करी भोळ्या भाविका, नामा पद पंकज पादुका चर श्री मस्तक वंदित असे, असं नामदेवराय सुद्धा काकड्यामध्ये सांगत असताना सांगतात.
तुम्ही लहानपणापासूनच माळकरी,
म्हणजे आमच्या पिढ्या पाच पिढ्या गे- झालं या परमार्थामध्ये आहे. तर मला जन्मल्यानंतर पाचव्या दिवशी तुळशी माळ घातलेली आहे,
तेव्हापासून काढले नाही.
त्याच्यानंतर तुळशी माळ काढलेली नाही.
ही वारकरी वारी परंपरा तुमच्या घरात,
आमच्या घरामध्ये अखंड पाच पिढ्या झालं वारकरी संप्रदायाची परंपरा आहे आणि एकदा माळ स्वीकारल्यानंतर भगवंताच्या चरणी समर्पित केल्यासारखं असतं. त्यामुळे आमचा संपूर्ण जो विश्वास आहे तो भगवंतावर असतो.
तुम्ही किती वर्षापासून वारी सहभागी आहात?
मी गेले आठ वर्ष झालं वारी करतोय.
त्याच्या आधी तुमच्या घरी
त्याच्या आधी आमचे वडील करायचे, आमचे आजोबा करायचे आणि आमचे पंजोबासुद्धा वारीची परंपरा करायची.
काय सांगाल वारी सोहळ्याबद्दल, कसं आहे?
या वारीमध्ये असा विचार क केला तर अनेक स ठिकाणी आपण पाहतो तर अनेक प्रकारच्या चांगल्या चांगल्या व्यवस्था असतात, परंतु वारीमध्ये आल्यानंतर व्यवस्था जरी नसली तरी अवस्था आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही, असं या वारीचं महत्त्व आहे. आणि वारीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा किती लोकांना त्रास होतो, तरी ते त्रास सहन करून या ठिकाणी आपल्याला ऊन वारा पाऊस यामध्ये कुठलाही क ऋतू पाहिला जात नाही. पाऊस जरी पडला तरी वारकरी आपला नित्यनियमाने भजन करत राहतो. ऊन कितीही कडाक्याचं राहू द्या, टाळ कडाला ठेवत नाही, तुळशी कडाला ठेवत नाही, आपलं अखंड भजन करत राहतो. अशा प्रकारे या वारीमध्ये आनंद प्राप्त होतो.